भैताणे गावासह परिसरातील अनेक पिढ्यानपिढ्या व्यसनांच्या विळख्यात अडकलेल्या अनेक कुटुंबियांना अखेर दिलासा मिळाला आहे. कारण पोलीस ठाण्यांच्या पथकाने काल पहाटे अचानक आपल्या धाडीत अनेक गावठी दारू बनवणारे अड्डे उद्ध्वस्त केले. ही कारवाई केवळ पोलिसी नाही, तर महिलांचा आणि तरुणांच्या भविष्याला दिलेला नवा श्वास आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कळवण तालुक्यातील भैताणेसह परिसरात ही धाडसत्र राबवण्यात आली. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सुरू केलेल्या या कारवाईत पोलिसांनी सुमारे 75,250 लिटरहून अधिक तयार गावठी दारू आणि सुमारे 6,500 रुपये माल व इतर साहित्य 5,250 जप्त केले व रसायनयुक्त पदार्थ देखील नष्ट केली. आरोपीवर कळवण पोलीस ठाण्यात CR अंतर्गत 173/25, 176/25 एकूण 4 गुन्हे दाखल करण्यात आले. स्त्रियांच्या आक्रोशाला अखेर पोलिसांची साथ मिळाली. गेल्या अनेक वर्षापासून गावागावात महिलांनी या अवैध धंद्याविरोधात आज आवाज उठवला होता. त्यांचे अश्रू, दुःख, सहन शक्तीला आज न्याय मिळाल्याचे चित्र गावात पाहायला मिळाले. स्थानिक महिलेने सांगितलं, माझा नवरा रोज रात्री दारू पिऊन मारहाण करायचा. आता निदान माझ्या मुलांचं भविष्य वाचेल. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी ठामपणे सांगितले की गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर आमची बारीक नजर आहे. पुढील काळात अजून कठोर कारवाई केली जाईल. जनतेने देखील पोलीस प्रशासनाला सहकार्य करून अशाच अड्ड्यांची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवावी. कळवण पोलीस ठाण्याचे PI Tebhekar, PSI Gadve, इतर सहकारी टंबाडे, बहिरम, गवडी यांनी संयुक्त कारवाई केली. प्रतिनिधी नाशिक, कळवण, रवींद्र अहेर.